त्यांची इथे काल वोटिंगला नाही, त्यांची हे झाली, अँजिओग्राफी चालू आहे.
दादा, इकडे जरा समोर.
समोर सगळ्यांनी एकच.
काल आमच्या स्पोर्टिंग क्लब कमिटीचा निवडणूक पार पडली. 101 वर्षाचा इतिहास असलेला हा ठाण्यातला सगळ्यात जुना क्लब आहे आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनशी देखील हा संलग्न असलेला असा क्लब आहे. आदरणीय विलास जोशी काका, ॲडव्होकेट कैलास देवल, किरण साळगावकर, भाई तावडे, मनोज यादव, प्रफुल्ल वैद्य, सतीश नाचणे, जितेंद्र मेहता असे आम्ही टोटल नऊ जण स्पोर्टिंग क्लब पॅनलच्या नावाखाली ही निवडणूक लढवली. आमच्या काही लोकांचा अगदी निसटता पराभव, एका मताने आमचे एक उमेदवार पडलेत. आमचे 5 उमेदवार हे या ठिकाणी निवडून आले. मागच्या वेळेला आम्ही 4 होतो, ते 5 होते. आणि मला असं वाटतं की सेंट्रल मैदान हे ठाणे शहरातलं एकमेव असं मैदान आहे की या मैदानावरती क्रिकेटचं हे खेळलं जातं आणि या मैदानाचा विकास, या क्लबचा विकास ठाणे शहरामध्ये जो काही स्पोर्ट्सला चालना देण्याकरता हे स्पोर्टिंगचा एक प्लॅटफॉर्म हा खूप मोठा ठरणार आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आमच्या सगळ्या सभासदांनी आम्हाला मतदान केलं. माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब, जितेंद्र आव्हाड साहेब, संजीव नाईकजी, याचबरोबर नजीब मुल्लाजी, आदरणीय आमदार संजय केळकरजी, निरंजन डावखरेजी, हे सगळेच आमच्या क्लबचे सन्माननीय सदस्य आहेत. अनेक बिझनेसमन्स आहेत, अनेक मोठी मोठी लोकं या क्लबचे सदस्य आहेत. या सगळ्यांनीच काल मतदान केलं. 158पैकी 147 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला आणि त्याच्यामध्ये आम्ही 5 जण ही निवडून आलेलो आहोत. मग ठाणे शहरातील स्पोर्ट्सचा जास्तीत जास्त विकास व्हावा आणि सेंट्रल मैदानाचा देखील कायापालट व्हावा.
मला माहिती आहे, गेले 40 वर्षांपासून धर्मवीर दिघे साहेब असल्यापासूनचा निवडणूक हा माझा आवडीचा विषय आहे आणि निवडणूक कशी जिंकायची याची स्ट्रॅटेजी तयार करावी लागते. आमचे सर्व मंडळी जी आहेत निवडून आलेली आणि काही एक दोन मतांनी ज्यांचा पराभव झाला त्यांचं पण तुम्ही बघितलं असेल की गेल्या वेळच्या निवडणुकीचं झालेलं मतदान कसं होतं, यावेळेला कोणाकोणाला भेटलं पाहिजे, कशा रीतीने ते केलं पाहिजे, यासंबंधी सर्व जी स्ट्रॅटेजी असते निवडणुकीची ती आखली गेली होती आणि त्याचा परिपाक म्हणून आमचे सदस्य जे पॅनलचे होते ते निवडून आलेले आहेत.